Maharashtra Maza news, सर्वसामान्य जनतेचा आवाज.
की एक माजी सनदी अधिकारी आणि एक वकील हे सुशिक्षित माणसं आहेत. माजी सनदी अधिकाऱ्यांना मी एक प्रश्न विचारला स्टेजवरनं की हे सिक्युरिटायझेशन, लिक्विडेशन, राज्य सहकारी बँकेने आमचं नेटवर्क, आमची डिफॉल्टमध्ये असलेली आमची कर्ज, राज्य सहकारी बँकेचे चेअरमन तेव्हा कोण होतं मला आठवत नाही, सर्व सर्व अजितदादाच होते, मी मंत्रिमंडळात होतो, विलासराव पाटील आपले मंत्री होते, जिल्हा बँकेचे माझ्याबरोबर काम करत होते, मी त्यांच्याबरोबर काम करत होतो, त्यांना घेऊन आम्ही गेलो राज्य बँकेत. अजितदादांनी क्लिअर कट मला सांगितलं की तुमच्याला आम्हाला कर्ज पुरवठा करता येत नाही आणि बँकेची परिस्थिती तशी राहिलेली नाही, बँकेवर त्रास होण्याची शक्यता आहे. त्याचं कारण असं आहे की कर्जच आपलं डिफॉल्टमध्ये होतं. डिफॉल्ट म्हणजे तुमच्या लक्षात आलं असेल असं मला वाटतं की थकीत कर्ज होतं, त्यामुळे निगेटिव्ह नेटवर्क दिलं होतं. जर थकीत नेटवर्क असेल तर स्टेट गॅरंटी शासकीय हमी देऊन बँक कर्ज देऊ शकते, हा नियम आहे. विलासराव देशमुखांचं नाव घ्यायचं मला काही कारण नाही आहे, पण विलासरावांनी साखर संघाच्या बैठकीत मी असताना पतंगराव सहकार खात्यात होते मंत्री, त्यांच्यासमोर मला सांगितलं की तुम्ही हे विकून टाका, व्याज वाचेल आणि व्याज वाचून तुम्ही त्या कारखाना नवीन कोणाच्या तरी ताब्यात द्या. मी त्यांना खाजगीत जाऊन सांगितलं की मी हे करू शकत नाही, आपल्याला द्यायचा येत नसेल तर देऊ नका कर्ज. मी काय त्यांच्या परत पाया पडायला गेलो नाही, स्टेट बँक स्टेट गॅरंटी मागितली नाही. तेव्हा जे कोण आज तक्रार करतायत, मला नाव घ्यायची इच्छा नाही, ते काँग्रेस आयमध्येच होते ना. या सगळ्या लोकांनी, या दोघांनी आम्ही किती चुकीचं करतोय ह्याची जी खटाटोप ते करतात. संधी अधिकारी, संधी अधिकारी, संधी अधिकाऱ्यांनी कधी या बँक कारखान्यासंबंधी, या तालुक्यासंबंधी चांगलं काहीतरी केलं स्वतःच्या पदाचं. आणि वकिलांचं तर काय मला बोलायचंच कारण नाही. माझं स्पष्ट म्हणणं आहे की आमच्या कुटुंबाचा वैयक्तिक प्रेम करणारी माणसं जेवढी आहेत तशी वैयक्तिक तिरस्कार करणारी माणसांचं हे कुटुंब आहे. त्यांचे वडील त्यात नसतील, पण ते हे सद्गृहस्थ का कोणाला तिरस्कार करतात? इतके दिवस हिंदूराव नाईक निंबाळकरांचा तिरस्कार करत, आता ते निंबाळकर सोडले आणि त्यांचे पाय चाटायला लागले आणि आमच्याकडे येऊन आमचा तिरस्कार करायला लागला.
तुम्हाला एवढी जर हौस आहे वकील साहेब, तर नवीन कारखाना काढा ना तुम्ही, कुठं काढायचा आहे तिथं चालवायचा आहे तसं चालवा. खरा मुद्दा तुम्हाला कोणालाच माहीत नाही की हा करार केला नसता, म्हणजे पहिला आणि दुसरा, तर कारखान्याचं काय झालं असतं?
लिक्विडेशनमध्ये गेला असतो.
लिक्विडेशन, म्हणजे लिलावच निघाला असता ना.
हो.
म्हणजे हे जे काय कर्जाचे आकडे आहेत ते जो कोण घेणार असेल तो निम्म्यावरच घेणार ना.
हो.
मग कामगारांचं आणि सभासदांची देणी कोणी दिली असती?
बुडलं असतं सगळं.
हा साधा विषय आहे की आता मला नावं घ्यायची नाही आहे इच्छा, पण इतर त्या ठिकाणी आपल्या जिल्ह्यातच कारखाने दुसऱ्याचे घेतले, काय काय झालं आहे बघा.
नका घेऊ.
त्यांच्या एक लक्षात येत नाही की आम्ही उत्पन्नातनं कर्ज फेडतो. आज मी किसनवीर आणि खंडाळा कारखान्याचं जे चाललं आहे त्याच्यात त्यांनी पहिलं कर्ज फेडण्यासाठी दुसरं कर्ज घेतलं आणि त्यालाही शासकीय हमी दिली. आपल्याला कुठं नवीन कर्ज आहे का बाळासाहेब? हे कर्ज काढून आपण हे कर्ज फेडलेलं नाही, आपण भाड्यातनं कर्ज फेडत आणलेलं आहे.
अजिबात नाही.
मग तुम्ही दुसरं म्हणाल की दुसरा करार का केला? दुसरा करार केला कारण आपल्याला जर जोपर्यंत हे सगळं होतं, पण खरं सांगायचं तर 14 वर्ष नाबार्डची जी योजना होती हप्त्याची, हे 7-8 वर्षाची होती. शरद पवारांनी स्पेशल केस करून आपल्याला 14 वर्ष करून दिली, म्हणून हे हप्ते कमी बसायला लागले.
14 हप्ते केले.
जे काही कर्ज होतं त्याचा हप्ता 14 वर्षात विभागला गेला, म्हणून हे सगळं घडू शकलं. आता ह्या सगळ्या गोष्टीमध्ये यांच्यापैकी कोण कुठं पुढे होतं एवढं सांगावं. आणि तिसरं मला मी नंतर बोलणार होतो की हनुमंतरावांच्या काळात काय होतं आणि काय नाही याला काय माहिती आहे. आज त्या काळातल्या संचालकांच्यापैकी माझ्या समजुतीने फक्त आबा जिवंत आहेत. आबा जेव्हा चेअरमन झाले, मानसिंगराव काय कधी माझ्याकडे आले नव्हते. मानसिंगराव माझ्याकडे त्यांनी चेअरमन असताना कधी आले नव्हते, त्यामुळे मी काय त्यांच्याविषयी बोलू शकत नाही. त्यांनी जे सांगितलं की मी व्यवस्था केली की यांना कर्ज मिळू नको. विष्णू अण्णा तिथं चेअरमन होते. आबा म्हणले की रामराजे विष्णू अण्णांना बोलवलं आहे, श्रीराम कारखाना चालू करायचा आहे. सगळे भांडणं त्यांना विसरून मला जर राजकारण करायचं असतं तर आबांच्या बरोबर, म्हणजे हनुमंतरावांच्या भावाबरोबर, महादेव आबांच्या बरोबर मी विष्णू अण्णाला सांगितलं जाऊन की आम्ही ऊस तिथंच टाकणार आहोत. अजून काय यांच्यासाठी आहे, बोलतात काय, करतात काय, स्वतः करायचं ते सगळं शून्यात करायचं, स्वतः काही करायचं नाही. आता ते मार्केट कमिटीत आंघोळ काय उघड्यावर करत होता, त्याला लाज वाटायला पाहिजे की आपण वकील आहे. मार्केट कमिटीचं हे वाढवू नका, त्याचं ते वाढवू नका. हा धंदेवाईक विरोध करणारा माणूस झाला आहे, त्याला फक्त प्रसिद्धी याच्या पलीकडे त्याला पॉझिटिव्ह काम जमत नाही. त्यामुळे मी खरं सांगायचं तर मला सांगण्यात आलं होतं की त्यांच्याविषयी बोलू नका, परंतु असे जर कोण बोलायला लागले तर त्यांना तोंडाला तोंड दिल्याशिवाय ते जमणार नाही आहे. त्यामुळे त्यांना म्हणावं, जसं आमचे चेअरमन म्हणतायत की CAकडनं तुम्ही तुमच्याला काय जे मुद्दे आहेत हे तुमच्या CAकडनं तपासून घ्या, त्यांना घेऊन या, त्यांच्याबरोबर आम्ही कधीही बसू. आम्ही कोणीच क्लेम करत नाही, म्हणत नाही की आम्हाला सगळं कळतं. तर ते जे बोलतात ते सगळं कसनं आकडे काढतात जादूचे. आता ताळेबंदात बाळासाहेबांनी जे सांगितलं, येणं देणं काही नसतं का? ताळेबंद म्हणजे प्रॉफिट अँड लॉसच ना.
Profit loss
अहो सरळ साधं आहे की अरुणभाई, काय अवघड आहे ते. देणी आणि येणी आणि इक्वल होतं खाली. मग अरे हे सगळं व्यवस्थित हे काय चाललंय ते मी आज बोलून टाकतो. तुम्ही म्हणाल की हे का करतायत? त्यांना हे माहिती आहे की बागायतदार हा सुखावलेला आहे, बागायतदाराला या आकडेवारीशी काही घेणं देणं नाही. त्यांचं म्हणणं असं आहे बागायतदारांचं, आम्हाला FRP आणि FRPच्या नंतर पैसे मिळतात का नाही?
मिळतात.
आहे का कोणाची काय तक्रार? मागितलं तर आता दिवाळीला मागत बसली, एवढाच विषय. आणि हे त्यांना माहिती असल्यामुळे असं बाळासाहेब म्हणले की काही कारखाने आपल्या तालुक्यातले आणि बाहेरच्या काट्यावरच विश्वास नाही आहे लोकांचा, हे आपल्या कारखान्यात विश्वास आहे. ह्या दोन गोष्टीमुळे ऊस आपल्याला कधी कमी पडत नाही. आज हा 10,000वर गेला आणि साखरवाडी पुढच्या वेळेसपासून 20,000वर जाईल. 30,000 टन जर आपण गाळायला लागलो आपल्या कंट्रोलमध्ये, तर आपल्या चार कारखान्यापैकी कुठला कारखाना बंद पडेल एवढं मला सांगा. मला नाव घ्यायचं नाही. बंद पडू नये त्यासाठी हा बंद पडावा म्हणून हा वकील आणि हा IAS अधिकारी पुढाकार घेत आहेत. आणि त्यात आमचे काही शाणे आहेत त्याच्यात की ज्यांचा ऊस हा आपल्याकडे येतच नाही कधी, तो जातोय अजिंक्यताराला. ते आता ओळखा कोण आणि काय. त्यावेळेला आमच्या स्वामीला खासगीत विचारा, सगळं सांगेल. मलाही नाव घ्यायचं नाही हे काही, त्यांचा माझा काही संबंध राहिलेला नाही, त्यामुळे चांगलंही बोलायचं नाही आणि वाईटही बोलायचं नाही. हे दोघं हस्तक माजी खासदाराचं काम करून हा कारखाना बंद पडायचा हा उद्योग हा त्यांचा चाललेला आहे. खुशाल तुम्हाला शुभेच्छा आहेत माझ्या, सुप्रीम कोर्टापर्यंत जा. अहो साधी गोष्ट आहे की एवढा एक कारखाना श्रीराम सहकारी साखर कारखाना सरकारच्या बाजूने कोण वकील दिला आहे माहिती आहे तुम्हाला?
साखरे.
साखरे म्हणजे सिनियर मोस्ट वकील.
साखरे सिनियर मोस्ट वकील आहे गव्हर्नमेंट, Senior most.
आता हा कोणी दिला असेल?
एवढा कारखाना अजितदादांच्या कारखान्याचे रिट पिटिशन झाले होते, तुम्हाला आठवत असलं तर बघा, नाळेगाव.
नाही, छत्रपती.
तिथं काय त्यांचं त्यांचं आपला APP अमुक तमुक हे जे सगळं चाललेलं आहे हे त्यांना दोनच गोष्टीसाठी करायचं आहे की कारखाना जर आधी आला आणि रामराजांनी जिंकला तर नगरपालिका आणि पंचायत समिती जिल्हा परिषदेलाही आपल्याला त्याचा त्रास होईल. 27-0 जे भाषण करतायत 27-0 त्यांचं होईल आणि त्यांना माहिती आहे की आपण कुठे आहे. जेवढं हे कसं झालं आमदारकीचं त्या विषयावर मी बोलणार नाही. आपण पुढे निघून गेलेलो आहोत, आपण पुढचा विचार करणारे मंडळी आहेत. माझा प्रश्न तुम्हाला पत्रकारांना एकच आहे की तुम्ही आम्हाला जे सगळं विचारता आणि ते जे बोलताय फुकट ऐकून घेता, तुमच्यापैकी किती जणांना ऑडिट कळतो? आता तरी खरं बोलाल, हे ताळेबंद काय चीज आहे तुम्हाला कळतं का कोणाला? मला तर कळत नाही. मी आपलं CAला विचारतो, मला पाहिजे ते मुद्दे घेतो आणि मी बोलतो. मी फक्त बँकेत जातो, बँक डिफॉल्टमध्ये आहे का एवढं बघतो, कर्ज किती कमी झालं आहे ते बघतो, कारखान्यावर कर्ज वाढणार कसं नाही हे ते बघतो. याच्या पलीकडं श्रीराम सहकारी साखर कारखान्याच्या आणि श्रीदत्त सहकारी साखर कारखान्याच्या दैनंदिन कारभारात माझा हस्तक्षेप नसतो.
नाही.
हे त्यांचं आणि संजूभाऊंचं चाललेलं असतं. हे जर त्यांना पॉझिटिव्हली बघायचं असेल म्हणून मी त्यांना म्हणलं, मला काय त्यांच्यावर प्रेशर करायचं नव्हतं, की त्यांना म्हणलं हे सभा विनंती करते तुम्हाला, असे शब्द आहेत ते, की तुम्ही रिट पिटिशन मागे घ्या आणि कारखान्याचे इलेक्शन लावा. राजकारण आणतंय कोण? आम्हाला जेवढे प्रश्न विचारले हे वकील किंवा बाकीच्या सगळ्याच कारखान्यांना विचारा ना हे प्रश्न, किती भाव दिला, किती क्रशिंग झालं, किती कर्ज आहे, किती फलाण आहे, ते चौकशी करू नका तुम्ही खाजगी आहे का काय. शेवटी ऊस जातो, हा तर सार्वजनिक ऊस जातोय ना, तालुक्यातलाच ऊस जातोय ना, त्यांना तर भाव मिळाले नाहीत, त्यांची बाजू आमदार म्हणून मी घ्यायची का नाही घ्यायची? आज श्रीदत्त कारखान्याचं मी तुम्हाला सांगतो, माझी काढीची इच्छा नव्हती त्याच्यात भानगडीत पडायची. तुम्ही माझ्या परस्पर जा, साखरवाडीच्या परिसरातले कामगार आणि सगळे माझ्याकडे येऊन खंडाळ्यात सांगितलं, पाया पडले की तुम्ही पडा. मी प्रल्हाद पाटलांच्याकडे गेलो, प्रल्हाद पाटलांना सांगितलं की पाटील हे धुणं आहे, हे आपल्या सगळ्यांच्या ताकदीच्या बाहेर आहे, तरी आपण प्रयत्न करू. शरद पवारांच्याकडे गेलो, प्रल्हाद पाटलांनी फक्त काय केलं, फोटो काढला शरद पवार मी त्याचा, की 6 महिने लोकांना आणि लोकांनी सांगितलं झालं सुटलं. त्यांचंही तेच चाललं. तो जो काही कर्जाचा बोजा होता श्रीदत्तवर, हे नवीन कर्ज द्या, आणि जुनं फेडा. नवं जुनं करायचे धंदा होत नाही. हे बोलणार नाही तुम्हाला पण जास्त, परंतु एक पोतं 4 व्यापाऱ्यांना विकू शकणारा माणूस हा फक्त प्रल्हाद पाटीलच आहे. नाव घेऊन सांगतो, एक पोत कशाला तुम्ही द्या की मारवाड पेटीत विचारा की मदनला. तुम्ही लोक गप बसताय की तुम्ही त्यांना बोलत नाही आणि आम्हाला सगळे विचारतायत. म्हणजे जो बाहेर काढतोय त्यांनी महालोजी बँक मी अडचणीत आणली होती या कारखान्यासाठी. तुम्हाला काय सांगू अजून, यांनी धड कुठली बँक काढलेली नाही. आता हे जे आहेत ना माजी संधी अधिकारी, त्यांची पिंपळात अगदी 100 एकर जमीन आहे, तर स्वतःच्या नावावर किती जाऊन बघा. बाकी सगळे ठराणं फलाणं घालाणं, आणि ते 24 तास पाणी ढापतोय. त्याने कॅनॉलच्या खालीच पाईप घातला.
खाली सायपन सायपन.
इतकी चोर माणसं. वकिलांच्या विषयी मी काय बोलणार आहे? आता त्यांनी ॲडव्होकेट लावूच नाही, त्यांनी बॅरिस्टर लावावं एवढीच विनंती करतो. हे बाबा, हे तुमचं इतकं विकृत डोकं कधी मी आयुष्यात बघितलेलं नाही. त्यांच्या वडिलांना डॉक्टर भोयटेंनी नाव सांगायचं ना, आम्ही दूध संघावर कुठे चेअरमन बसले होते की दूध संघाचे?
आहेत पलीकडे.
निकम साहेब अजूनही चेअरमन आहेत ना? निकम साहेब
तेवढ्यामुळंच नाराजी आहे.
हो, निकम भाऊ तिथं संचालक आहे.
बघ, आम्ही राजकारण करतो काय ह्याच्यात त्यांना काय अर्थकारण दिसतो? त्याच्या वडिलाकडनं पैसे घेतले. उमेदवार मिळवण्यासाठी कोणी पैसे घेतले ते तुम्हाला मी अजून 2 महिन्यांनी सांगेन. 2च महिने राहिलेत, वाट बघा. आणि मला काय घालवायचं राहिलेलं नाही. माझं गेले 3 वर्ष राजकारण एकच आहे की जे मी रचलेलं आहे, कोणाला ते मान्य असेल नसेल, पाणी, औद्योगिक वसाहती, चांगलं शिक्षण या 3 गोष्टी अशा नेतृत्वाच्या हातात जाव्यात की पुढं जर त्यांनी नेलं नाही तर कमीत कमी वाटोळं तरी करू नये. म्हणजे ही जी मंडळी आहेत ही आयत्या पिळावर रेघोट्या मारणारी ही मंडळी आहेत. ह्याच्यापैकी कोणी कधी कारखान्यासाठी केलं? मला कधी या संधी अधिकाऱ्यांनी फोन केल्याचं आठवत नाही की श्रीराम कारखान्याला आपण हे करू आपण ते करू. इलेक्शन आले की सुरू, पैसे वाटप सुरू, अमुक सुरू, तमुक सुरू, तरी आम्ही ते सहन करतो. ही जी मंडळी जमलेली आहेत त्याच्यातले निम्म्याहून जास्त तालुक्याच्या भल्यासाठी आलेली नाहीत. हे आमचं वाटोळं कसं होईल याच्यासाठी आले. माझं शेवटचं आव्हान त्या दोघांना आहे की आम्ही काय करतोय ते करून द्या. तुम्हाला कोर्टात करायचं ते कोर्टात करा. करार तोडून तुम्हाला जर चालवायचा असेल तर तुम्ही कसा चालवणार आहात तेवढं आम्हाला सांगा, बाकीचं मला काय बोलायचं नाही. करार तोडून ज्या अडचणी आम्हाला आल्या, निगेटिव्ह नेटवर्क असताना, नत्तबुल्ली बाधा असताना तुम्ही कर्ज कुठून आणणार आहात, त्यावर त्यांचे उत्तर आहेत. अजितदादा दिल, अजितदादा दिल, मग मला नाही म्हटलं तर तुम्हाला कसं दिल?
ते अजितदादा नाव अजितदादाचं घ्यायचं, मग त्यापेक्षा अजितदादालाच कारखाना देऊन टाका. आमचं कुठं काय म्हणणं आहे, आम्हाला फक्त सभासद आणि कामगार व्यवस्थित ठेवा. तुम्ही अजितदादांच्या सारख्या माणसाची नावं घेता, तुम्ही काय करणारच सांगा ना. ज्याला स्वतःच्या कारखान्यावर 900 कोटीचं कर्ज लपवून बसलाय त्याच्या आता त्याने आता श्रीराम कारखान्यात बोट घालावं का? आम्हाला बोलता येतं, पण आम्ही काय बोलणार नाही. त्यांनी त्यांचा धंदा केला आहे. तुम्हाला मी अजूनही सांगू का, गौप्यस्फोटन फलानन सलाने हे तुमचा व्यवसाय आहे, तुम्ही काही लिहा, परंतु जे प्रल्हाद पाटलाचं झालं तेच काही दिवसात अजून एका कारखान्याचं होणार आहे, हे 100% मी तुम्हाला सांगतो. बोला.
राज्याच्या कानाकोपऱ्यातील महत्त्वाच्या व ताज्या बातम्या पाहण्यासाठी Maharashtra Maza या न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.